बोलती परत त्याचा आवाज. तुला बोलायचं का? तर नमस्कार मित्रांनो, आपण एच गोट फार्म आलेलो आहे आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपण त्यांच्याकडून सर्व माहिती घेणार आहे, तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. तर सर, आपली शेळ्या कुठल्या जातीच्या आहेत?
अ, नमस्कार सर.
हां
अ, सर्व मित्रांना नमस्कार.
हां
अ, आज आपण एजे गोट फार्मवरती आला आहात त्याबद्दल धन्यवाद सर.
हां धन्यवाद.
अ, आज अ, आपला हा फार्म जो आहे तो मुक्काम पोस्ट सांगवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे.
हं.
अ, आज आपल्या फार्मवरती अ, सगळे लहान मोठे एक साठ ॲनिमल आहेत मित्रांनो.
साठ आहेत का सर्व?
हां, साठ ॲनिमल आहेत.
साठ. हां हां
तर अ, शेळीपालन जर तुम्ही करत असाल जर मित्रांनो, तर अ, मी पहिल्यांदा तुम्हाला सांगेल की शेळीपालन करताना
हं, हां शेळी पालन म्हणजे पहिल्यांदा कसं करावे?
शेळीपालन तुम्ही सुरुवात करत असाल तर अ, एक लोकल ब्रीडपासून चालू करावं मित्रांनो.
हां
जसं स्टेप बाय स्टेप तुम्हाला जसा अनुभव येत जाईल तसं तुम्ही ब्रीड बदलत जावा.
हं,
मी सांगेल की तुमच्या इथं जे आसपास लोकल शेतकऱ्यांपाशी जे ठोकर शेळ्या, मोठ्या शेळ्या आहेत त्या खरेदी करा आणि एक बिटलचा बोकड किंवा जो तुम्हाला क्रॉसिंगला मेल वापरायचा आहे अ, तो वापरू शकता तुम्ही.
हां.
फाय प्लस वन म्हणजे पाच अ, शेळ्या किंवा पाच पाटी एक बोकड ह्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता.
आणि आपण शेळ्यांना औषधं बिौषधं काय काय आपण म्हणजे करावेत, आपल्या आजारी पडल्या तर कसं करावं?
मी मित्रांना सांगेल की अ, आजारी पडायच्या अगोदर मी पहिल्यांदा त्याच्या अगोदर मी एक स्टेप सांगेल मित्रांनो की अ, प्रत्येक वेळेस जो हवामान ऋतू चेंज होतो त्याच्या अगोदर ज्या लसीकरण राहतात, म्हणजे पावसाळा असेल, पावसाळ्याच्या अगोदर ज्या लसी आहेत त्या देऊन घ्यावेत.
हां हं, हां
थंडीच्या अगोदर अ, ज्या लसी आहेत त्या लस देऊन घ्यावेत. जसा ऋतू चेंज होतोय त्याप्रमाणे ज्या लसी आहेत त्या लसी देऊन घ्यावेत.
हां.
तर आपल्या शेळ्या सेफ राहतात, म्हणजे व्हायरली इन्फेक्शन पास व्हायरली इन्फेक्शनला बळी पडत नाहीत. आणि जर आजारी पडल्या तर अ, एक अ, पहिल्यांदा मी सांगेल की तुम्हाला बेसिक मेडिकल तर जमलं पाहिजे मित्रांनो.
आपल्याकडे आता बारकी पिल्लं किती आहेत? म्हणजे बारकी पिल्लं, लहान पिल्लं.
लहान पिल्ला जे आहेत सर ते आपल्याकडं आता एक वीस पिल्ला आहेत अवेलेबल.
हां, वीस का?
हो.
आणि शेळ्या किती आहेत मोठ्या?
मोठ्या शेळ्या आहेत चाळीस शेळ्या आहेत.
चाळीस का?
हो.
आणि मेल किती?
मेल आपले ब्रीडर जे आहेत ते दोन ब्रीडर आहेत ब्रीडिंगसाठी.
हां. हं.
एक गुरु आहे आणि एक रॉकी आहे. हे दोन ब्लॅक कलरचे मेल आहेत आपल्याकडे.
आणि कुणाला पाहिजे असतील तर तुमचा नंबर एकदा सांगा.
मित्रांनो, आपल्या फार्मचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट सांगवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस दोनशे एकोणसाठ दोनशे एकोणपन्नास. या मोबाईलवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट
ज्यांना बिटल ब्रीड हवं आहे ते तुम्ही संपर्क करू शकता.
पाहिजे असतील त्यांना. तर मित्रांनो, आपल्याला इंद्रजी सरांनी माहिती दिली त्याबद्दल सर इंद्र सरांचं धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.